आणि काय सांगाल, काय मग आता काय?
काय
<laughs> संतोष दादा, गाव कोणतं तुमचं?
संतोष दादा. हा, वडद.
वडदचे.
हा मग
संतोष दादाला किती चालेल वडद गाव?
ऐंशी टक्के.
हा, आणि तुमच्या गावातला एक माणूस तिकडे आशा इकडे, निलेश.
असू द्या ना, असू द्या.
कसा आहे निलेश?
निषेध निलेश चांगला आहे.
चांगला आहे.
हां,
असं असताना काय मग व्हायचं आता, मशाल निवडायची का धनुष्यबाण निवडायचं?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां,
मशाल इकडं ते गुलाब पार्क आहे, त्याला राष्ट्रवादी सपोर्ट आहे.
असू द्या ना, असू द्या त्याला काय
तुम्ही फक्त वडदकर आहेत, आपल्या गावातला उमेदवार आहे म्हणून सपोर्ट करताय.
असं नाही ना, असं नाही.
माणूस माणूस योग्य.
कशावरून माणूस योग्य आहे?
तुझा आत्तापर्यंतचा इतिहास आहे.
हम्म.
कुलस्वामी, विविध कार्यकारी, ग्रामपंचायत, बाजार समिती, धूळ खाली नाही. माणूस चांगला आहे म्हणूनच ना माती खालीच नाही कुठं,
काय केलं नाही? हा, अच्छा, भ्रष्टाचाराचा लवलेश नाही.
लवलेश नाही, स्वच्छ माणूस आहे. आणि जनता सुद्धा, जनतेला सुद्धा समजलंच ना, जनता तिच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं तो विषय येऊच शकत नाही.
नाही नाही नाही, आता मी बाबांना काय विचारलं त्या का म्हटलं तुमच्या गावाले म्हणून तुमचा सपोर्ट आहे का?
नाही, गावाचा म्हणायच्यापेक्षा तो तर आमचाच आहे. प्रत्येकाच्या तो मनामध्ये रुजलेला आहे, त्याच्यामुळं गावचा आणि बाहेरचा म्हणायची काही गरजच नाही ना.
मग आम्ही एका उमेदवाराला भेटलो, विरोधी उमेदवार आहे, ते म्हणाले पैसे देऊन आणलेली लोक ती,
हा. आता बघा, जर आपला कुठं हात पोहोचत नसेल तर मग आता काहीतरी विरोध करायचा, मग असा विरोध करत करतात.
बालिश आरोप करायचे.
हं. आता हे प्रत्येकाला पैसे वाटणं एवढं सोपं आहे का?
असं
आणि हे सगळे पैसे नाही येतील का? घरी काही कामं धंदा नाहीत का?
सगळी लोक चांगल्या घरादारातले दिसतात.
आमच्या गावची आजला सप्ताह बसतोय, सप्त्याच्या याच्यामध्ये अख्खं गाव सप्त्याच्या मिरवणुकी असतं, पालखी सोहळा असतो, पण सगळं निम्म्या अधिक लोक इथे आहेत. हे कशामुळं? प्रेमाखातरच ना.
संतोष चव्हाणांना कुलस्वामी पाहिजे, संतोष चव्हाणांना बाजार समिती पाहिजे, आता जेडपी पाहिजे.
नाही नाही, असं काही नाही. त्या तोडीतला माणूस आहे, माणूस त्या तोडीतला आहे म्हणून तो तुझ्या योग्य आहे. असं कोणी उठायचं काही करायचं नाही होत.
मला सांगा का गुलाब पार्क आहे त्यांच्या विरोधात आहेत काय, प्रबळ दावेदार आहे का, कसं वाटतं?
अहो मी काय म्हणतो, आता दिसते कबड्डीचे सामने भरवणे आणि हे करणं म्हणजे तरुण्याचं वाटवच आहे ना.
हा, कबड्डीमुळे तरुणाचं वाटोळ कसं काय?
आता तुम्ही सांगा ना, त्यांच्या भविष्याचं काय? तसं संतोषने आजपर्यंत कित्येक मुलांचे कामाला लावले, घर संसार त्यांचे व्यवस्थित चालले. असं काहीतरी तुम्ही करा ना. कबड्डीचे सामने भरवायचे, कुठंतरी एखाद्या संघाला तुम्ही ठेवलेलं बक्षीस जाणार, बाकीचं काय
मशालीमुळं तो विभागणी होईल, मशाला आणि धनुष्यबाणामुळं.
ते कोणाचं काही होऊ द्या, आम्हाला आमचा विषय ठाम आहे, याच्यामध्ये अपीलच नाही काही. आणि आम्ही आजच सांगतो शंभर टक्के संतोषदा येऊन मध्ये
गावामध्ये जी विभागणी होणार आहे निलेश चव्हाणमुळं ते कसं?
काही नाही, काही नाही.
निलेश चव्हाणनी इथे थांबायला पाहिजे होतं.
थांबायला लागत होता. आता मागच्या इलेक्शनला संतोष शेटने पण खर्च केला सगळा,
खर्च केला निलेश चव्हाणांचा खर्च संतोष चव्हाणनी केला.
हा सगळं पाठिंबा होता तेवढा संतोष.
असं काय केलं निलेश चव्हाणांनी?
त्याला खुर्ची पाहिजे, खुर्ची. आता कोणाचे विचार कशी, कोणाचे विचार कशी असं बरोबर हो ना. जे व्हायचं ते बघू,
देव आहे.
जे आहे खऱ्या खोट्याचं तर होतच ना. आज नाही तर चार दिवसांनी, चार दिवसांनी तर आठ दिवसांनी होतच, न्याय होतोच.
ते संतोष चव्हाणांनी ते गावामध्ये काय ट्रस्टचा विषय काढला, त्यामुळं अर्ध गाव
कसं झालंय आता कोणाला काहीतरी बोलायचं म्हणून आता काहीतरी करायचंय. अर्ध गाव जायचंय का पन्नास टक्के जायचंय, मग विविध कार्यकारी का नाही गेली, ग्रामपंचायत का नाही गेली? तेव्हा देव तिथेच होता ना, आणि संतोष पण तिथेच होता, काल तिथेच होता ना, आजही तिथेच आहे ना. विरोधाच्या ज्यांची कामं का एवढे बेनके साहेब आमच्या गावामध्ये, म्हणजे आमच्या गावामध्ये पस्तीस वर्षामध्ये तोंड सुद्धा दाखवलं नाही त्यांच्या काळामध्ये, काहीच नाही.
काही कामं पण नाही दिली.
कधी वडच कर म्हणून तिच्या पाया पडायला गेले नाही. आता तिच्यावरती आम्ही आहे, आमचा विश्वास ठाम आहे आणि आमच्या माणसांनी मागं पाहिलं नाही आजपर्यंत, आणि आता आपण आम्ही बघू देणार नाही.
खूप खूप धन्यवाद. वाह, सपोर्ट असा होता असा.
पाहिजे आपला माणूस आहे म्हटल्यावरती आपण त्या तोला मला मध्येच आपण राहिलं पाहिजे ना. पैसे काय लागतात, पैसे उद्या येतील आज नाही, आज येतील उद्या नाही. पैसा येतो, माणूस परत परत नाही, एकदाच.
लोक हे ऍक्सेप्ट करतील का चव्हाणांना?
वाय गावच काढायचं नाही, कुठे जा कुठे चर्चा करा तुम्ही, संतोष शिवाय पर्याय नाही.